इचलकरंजी आणि हातकणंगले येथील विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. तुम्हाला कॉम्प्युटर शिकायचं आहे तर चला मग इचलकरंजी येथील अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूटमध्ये आपला प्रवेश निश्चित करा. मिळवा जी सी सी टी बी सीचं ज्ञान, वाढेल महाराष्ट्राची शान. ज्याच्या हाती संगणक माऊस, तो पाडील पैशाचा पाऊस. कॉम्प्युटरमध्ये ज्यांची अचूक गती, शिक्षणात त्याचीच होईल प्रगती. दरवर्षी शंभर टक्के निकालाची परंपरा अभिजित कॉम्प्युटर. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांना बससाठी पासची सोय अभिजित कॉम्प्युटर. अगदी योग्य व माफक दरात सर्व कोर्सेस अभिजित कॉम्प्युटर. कॉम्प्युटर टायपिंगशी मैत्री, सरकारी नोकरीची खात्री. अविरत चाळीस वर्षे शिक्षण कॉम्प्युटर क्षेत्रात वावरणारं विश्वसनीय नाव अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. करा सुरुवात दर्जेदार शिक्षणाची, ध्येयपूर्ती होईल परिपूर्ण यशाची. इचलकरंजीतील एकमेव अद्ययावत कॉम्प्युटर टायपिंग शिक्षणासाठी Abhijit computer typewriting institute. G C C T B C इंग्रजी, मराठी, हिंदी कॉम्प्युटर टायपिंग कोर्स, सरकारी, निमसरकारी, खाजगी नोकरीसाठी आवश्यक अभ्यासक्रम, government certificate in computer typing basic course. संपर्क: अग्निशमक रोड, महावीर अपार्टमेंट, पद्मावती कन्या शाळेसमोर, इचलकरंजी. मोबाईल क्रमांक आहे नव्याण्णव बावीस तेवीस शून्य नऊशे त्र्याऐंशी किंवा एकोणऐंशी बहात्तर त्र्याण्णव चौदा पंचेचाळीस. हातकणंगले तालुक्यातील साजनी येथील सामाजिक कार्यकर्त्या रागिणी रणरागिणी अहिल्यादेवी होळकर पुरस्कार विजेत्या सौ वसुधा उर्फ वैशाली दीपक पाटील यांनी हातकणंगले तालुक्यातील सर्व प्राथमिक शाळांमध्ये मुलामुलींना स्वसंरक्षणासाठी लाठीकाठी प्रशिक्षण देण्याचा एक अभिनव उपक्रम साजनी गावातून सुरू केला आहे. त्याचीच प्रचिती आज जवळपास तालुक्यातील आठ ते दहा गावांमध्ये हा उपक्रम त्यांच्या माध्यमातून सुरू झालेला आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज टोप, वडगाव, तासगाव या गावांमध्ये प्रशिक्षण वर्ग सुरू करण्यात आले. त्यांच्या या उपक्रमाबद्दल संपूर्ण तालुक्यातून कौतुकाचा वर्षाव होतोय. त्यांनी घेतलेले हे व्रत मुलींना या धावत्या युगामध्ये स्वतःचं संरक्षण स्वतः करणे किती क्रमप्राप्त आहे व गरजेचं आहे हे पटवून देऊन त्या त्या गावांमध्ये त्या स्वतः जाऊन तेथील शाळेतील मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य यांच्या सहकार्यामुळे हा त्यांचा उपक्रम अतिशय कौतुकास्पद आहे. हातकणंगले तालुक्यातील जवळपास साठ गावांमध्ये हा त्यांचा उपक्रम सातत्यानं सुरू राहणार आहे. त्यांच्या या कार्याबद्दल त्यांचं सर्वत्र कौतुक होतोय. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.